नमस्कार मित्रांनो, सोजन का यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी आलेलो माखजनमध्ये आणि माखजनमध्ये मित्रांनो आलेलं आहे. आणि आता मित्रांनो आजचा जो ब्लॉग असणार आहे तर टायटल आणि थंबनेलवरती तुम्हाला माहितीच पडलं असेल की आज कुठेच्याच घरातले तर आमचे परिवारामधले इथे माखजनमध्ये आहेत, तर त्यांच्या इथे आपण चाललेलो आहे. कारण मित्रांनो आपल्या परिवारातले तर त्यांनाच भेटायला चाललो आहे. तर मंडळी आपल्या इथे शिवराजला पाहायचं आहे पहिलं म्हणजे, आणि नंतर मग आपल्या इथे इथून जाताना ना जो व्ह्यू पाहायला भेटणार आहे तर नक्कीच पाहणार. पण पहिलं आपण प्रथम थोडासा खाऊ घेऊ. तिकडे सानू वगैरे आहे, शिवराज आहे त्यांच्यासाठी. आणि हे पर्यटनचं दुकान आहे, पाहू शकता. तर त्याच दुकानामध्ये आपल्याला थोडंसं खाऊ घ्यायचं आहे आणि मग पुढची वाटचाल. तर मंडळी आपल्याला जे हे पुढे मंदिर पाहायला भेटते, तर मंडळी हे पहिलं जुनं मंदिर होतं. इथे मित्रांनो पत्रा गणपती असं बोललं जायचं, पण मित्रांनो आता ह्या गणपतीचं जे मंदिर आहे ना तर पाहण्यासारखं आहे. आणि तर आपल्याला यूट्यूबच्या माध्यमातून हे आपल्याला मंदिर पाहायला भेटते. तर मंडळी वरच्या साईडला राजनेवाडीकडे रोड जातो, त्या साईडला चव्हाणवाड आहे. आणि हे असं आपल्याला आज कोकणातला नवीन ब्लॉग पाहायला भेटणार आहे. तर मंडळी आपण माखजनमध्ये आपल्याला ही सोलोपशी माता मंदिर आपल्याला पाहायला भेटते. तर मंडळी आपल्याला मंदिराकडे पाहायचा एक नजारा बोलला तर मित्रांनो जुन्या काहीतरी गोष्टी आपल्याला पाहायला भेटतात. तर मंडळी हे आपल्या इकडे कोकणातील हे म्हणजे असं बोला माखजनमधील हे एकच मंदिर असं आहे की मित्रांनो आपल्याला कौलारू मंदिर पाहायला भेटतं आहे. आणि त्या मंदिराची मित्रांनो रचना बघा एकदम भारीच आहे. चारी साईडला एकदम खांबे आहेत आणि मधल्या साईडला मित्रांनो गाभार आहे आणि त्याच गाभाराचा मित्रांनो एकदम शोभा एकदम भारीच आहे. कारण मित्रांनो आमच्या इथे म्हणजे कोकणामध्ये हे माखजन गावातील नवरात्रोत्सव खूप जोराने साजरा केला जातो. आणि मित्रांनो ह्या देवीसाठी सोलापशी मातेसाठी नवरात्रीमध्ये नवस म्हणजे बोलले जातात आणि ते मित्रांनो जे बोलतात नवस ना ते मित्रांनो होतात. कारण मित्रांनो आज माखजनमधील हाच व्हिडिओ आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर मंडळी चाललो आहे आपण पुढे आपल्याच घरी आणि तो व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे, तर पाहू पुढे. तर मंडळी आपण इथे गाडी पार्क केलेली आहे आणि आपल्याला जायचं आहे ह्या पाखाड्यावरती, म्हणजे आपल्याच घरातले माणसं आहेत मित्रांनो, तेच वहिनी दादा आहेत तिथे, परत शिवराज आहेत, स्थानिक आहेत. तर आपल्याला ह्याच वाटेने जायचं आहे वरती. आणि तर मित्रांनो जर इथे आलं ना तर रिलेटिव्हमध्ये खूप माणसं आहेत, पण कोणाकडे जाणार कोणाकडे काय, तर मंडळी आज पाहायला भेटते. तर मित्रांनो वरच्या साईडला हेमंत मामांचं पण घर आहे, तर आपल्याला जायचं आहे पहिलं वरती, बघू. आलो आहे माखजनमध्ये आणि माखजनमध्ये हे आपलं घर आहे. त्या साईडला वहिनी आहेत आणि तिकडे शिवराज आहे, त्या साईडला सानिका वगैरे झोपलेत. तर आपल्याला आजचा नवीन ब्लॉग पाहायला भेटतो आपल्या घरातले, कारण मित्र रिलेटिव्ह माखजनमध्ये पण आहेत आमच्या घरातले. आणि तेच मित्रांनो शिवराजला पण बघण्यासाठी आलेलो. आणि इकडे थोडंसं घरामध्ये इथे मित्रांनो आहे ना त्यांच्या इथे बांध पण थोडासा कोसळला, होय ना, होय ना, ते पण थोडंसं आपण शूट करू. आणि मित्रांनो कोकणातील हे असे नवीन नवीन ब्लॉग आपल्याला पाहायला भेटतात आणि आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून अजून खूप काही पाहायला भेटणार आहे. तर मंडळी पाहू पुढे.
तर मंडळी, इकडे आलं ना की ह्या वहिनी बोलतात की बसत नाही, आला की लगेच धूप ठोकतो खाली. म्हणजे गणपतीच्या वगैरे पाया पडायला ना की मित्रांनो असे बोलत असतात, कारण मित्रांनो गणपतीमध्ये सर्विस घाई असते, रात्रीचे कार्यक्रम पण असतात आणि दिवसाचं पाया पडायला वगैरे जाणं गणपतीच्या वगैरे. आणि तसेच मित्रांनो वेळ नाही भेटत, मग कुठे सर्वीकडे थांबत नाही. ह्या साईडला वहिनी आहेत परत. आणि असे हे कोकणातील नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतात, मग त्यामुळे आज टाईम काढला आणि बोललो शिवराजला पण बघू आणि वहिनी वगैरे आहेत त्यांना पण बघू. तर मित्रांनो असे तर मंडळी आता आपण निघालो आहे आणि सानूला बघायला आलो तर सानू काय आलीच नाही बाहेर, तर ती घरी आहे. आणि इकडे पाहू शकता वहिनी तिकडे. तर हे इकडे घर आहे छोटंसं आणि पुढे आपल्याला पाहायचं आहे. तर बांध कोसळलेलं आहे आणि पाठच्या साईडला व्ह्यू बघा. होय. तर इकडे मित्रांनो आहे ना, आपण पाहू शकता उंच धरण आहे आणि ती वरती माती ना घरावरती येत असते. तर असा हा जागा पाहायला भेटतो आपल्या घराचा व्ह्यू. आणि ते आपला डोंगर आहे तिकडे काशातला आणि आपली घरं पण आहेत तिकडे.
तिकडे पण मामा आहेत वरती. तर मंडळी घरं पाहू शकता. तर मंडळी आपण हेमनवाडीमध्ये आलेलो आहे आणि जो पाठच्या साईडला जो व्ह्यू आहे ना, तर आपला काशातला डोंगर आहे समोर आणि ह्या साईडला मित्रांनो आपलं घर आहे. आणि इकडे हेमनवाडीत मित्रांनो घरं बघा, पाहू शकता कशी डोंगरा डोंगरात आहेत ते. आणि पाठच्या साईडला आपल्याला खाली जायचं आहे. तर आपण ह्या साईडला जी दरंड आहे ना ती मित्रांनो कोसलत असते, कारण मित्रांनो मला तरी असं वाटतं की मित्रांनो खूप धोका आहे घराला. आणि इकडे मित्रांनो असे ना जंगलामुळे आहे ना इकडे या साईडला दरंड कोसळत असते आणि माती पडत असते. तर पुढल्या साईडला पण मित्रांनो यंदाच्या पावसामध्ये बांध कोसळलेलं आहे, ते पण आपल्याला पाहायचं आहे. तर पाहू पुढे. तर मंडळी आजचा जो ब्लॉग आहे तर मित्रांनो त्याला पाहायला भेटतो. तर मंडळी आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो बाय बाय, टाटा. शोधतो आता नवीन व्हिडिओच्या नवीन वाटा.